रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे अंत, त्याचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा.
नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत व तुम्हाला सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत दररोजचे देवाची मांडणी, म्हणजे द देवघरामध्ये आपल्या दररोज कसे देव मांडले जातात. ही कोणती मनाने व कोणी सांगितली असं नाही आहे. मी श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे सांगतात जे सेवक स्वामी केंद्रामध्ये की आपली देवघराची मांडणी कशी असावी, त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवणार आहे देवघराची मांडणी. तसंच माझ्या कालच्या व्हिडिओला तुम्ही प्रेम दिलं भरभरून, छान अशा चार पाच लाईक दिल्या. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले, चार लाईकसुद्धा नवीन जो यूट्यूबर आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तसंच ज्या माझ्या ता चार ताई आहेत त्यांना मनापासून धन्यवाद, त्यांनी माझे व्हिडिओला छान अशा लाईक दिल्या. आणि असाच आपल्या स्वामी भक्त या चॅनलला सपोर्ट राहू द्या. आणि इथून पुढे देखील माझे दररोजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ते डेली रुटीन जे मी स्वतः घरात करते तेच मी तुमच्यासाठी शेअर करणार. तर तुम्ही आता समोर पाहू शकता माझे दररोजचे देवा देवाची मांडणी. श्री स्वामी समर्थ. जे हे स्टँड आहे तिथं स्वामी चरित्र नित्यसेवा करण्यासाठी व त्यानंतर स्वामींच्या उजव्या हाताला घंटा व श्रीयंत्र, महादेवाची पिंड, अन्नपूर्णा व तुळजाभवानी जे की माझं दैवत आहे. तसंच जे उजव्या हाताला आपला कलश असतो कुलदैवताचा, तो डाव्या हाताला शंख, बालश्रीकृष्ण आणि गणपती बाप्पाची मूर्ती व खंडोबाचा टाक. तर माझ्याकडं पित्राचा कोण पित्राचे जे टाक असतात ते माझ्याकडं सासूबाईकडं देवघरात आहेत गावाकडं. हे माझं इथलं देवघर आहे. देवघरामध्ये माझ्या लग्नात आलेले देवसुद्धा आहेत.
तसंच त्या म्हणजे आपलं माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कारण तिथं सासूबाई आहेत, सणवार तिथं साजरे होतात, त्यामुळं तिकडले देव मी इकडं आणले नाहीत. हे जे काय आहेत ते केंद्राप्रमाणे माझ्या देवघरामध्ये देव आहेत व केंद्रात जसे सेवेकरी सांगतात त्याचप्रमाणे माझी मांडणी आहे. आणि मांडणी कशी आहे तर माझ्या पूर्वेकडं माझे देवाच मंदिराचं पाट आहे आणि पश्चिमेकडं पश्चिमेकडे माझ्या देवांचे म्हणजे देवाचं तोंड आहे आणि माझं जे तोंड आहे ते पूर्वेकडं होतं पूजा करताना. तसंच माझा जो दिवा असतो लावलेला ते कंपल्सरी उत्तरेकडे तोंड करून असतो. कधी कधी मी उभ्या वातीचा पण दिवा लावते, शक्यतो मला आडव्या वातीचाच दिवा आवडतो, कारण त्याचं तोंड आहे ना उत्तरेकडे करता येतो. म्हणजे असं म्हणतात की उत्तरेकडे तोंड असेल तर धनप्राप्तीसाठी चांगलं व उत्तरेकडे दिव्याचं तोंड असावं. हे मी तुम्हाला का सांगते की माझं आहे म्हणून सांगते, मी हे फक्त ऐकलेलं आहे. आणि त्यानंतर जी माझी मांडणी आहे देवाची ती अशी आहे. तुम्हाला माझी मांडणी देवाची कशी वाटली नक्की एक लाईक करून सांगा. आणि मैत्रिणींनो, खरंच नव्वद टक्के जे प्रश्न असतात जीवनात माणसाच्या, त्यातले वीस टक्के प्रश्न हे आपले देवघराच्या मांडणीहूनच सुद्धा म्हणजे मार्गी लागतात, असं श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे सेवेकरी असतात ते सांगतात, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर वीस टक्के जर प्रश्न आपल्या मार्गाला लागत असतील असं देवघर ठेवल्याने, तर आपण का बरं नाही आपले देव असे ठेवावेत. त्यामुळं मी माझं देवघर पूर्ण केंद्राप्रमाणे केलेलं आहे. माझ्या जे मंदिर आहे त्याला कुठलाही कलश नाही आहे वरती. जे काही मंदिर आहे ते साधं सिंपल आहे आणि जी पूजा असते माझी दररोजची ती अशाच प्रमाणे असते व अशीच मांडणी असते माझ्या पूजेची. व्हिडिओ आवडल्यास नक्की.